आणि आमच्या दोघींचे ब्लॉग आहे.
मत करणार. नाही करणार, नाही करणार, नाही करणार, नाही तो फटकाने मारून.
Hey guys, welcome back to my YouTube channel. तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर इथे मी मला ड्रेस शिवायचा आहे, इथून कटिंग करून कस्टमरचा आहे.
ए बघ मिनीची स्पेलिंग लिहिली.
आणि इथे माझं काम बाकी आहे. आणि आता इथं मयूरचा मी अभ्यास घेते. तुम्हाला बॅक कॅमेरा करून दाखवते मी. इथे इशितानी, इशिता ही पोरगीचं नाव आहे इशिता. काय नाव आहे ग तुझं?
इशिता.
काय लिहिलं तुम्ही?
वाचून दाखव.
या पाय इशिताने किती छान लिहिलं.
वाचून दाखव, वाचून दाखव एवढंपर्यंत.
मयुरी, तुम्ही काय लिहिलं दाखव.
G
ग्रीनची स्पेलिंग लिहिली होती ना,
L
ते बी नाहीये.
L
हे बघा,
G R double E N
मयुरीने हे लिहिलं आता. म्हणजे शाळेमध्ये तिला लिहायला दिलं होतं, पण मयुरीने ते काही कंप्लीट केलं नाही आणि घरी येऊन कंप्लीट केलं.
केलं.
अशीच करते मयुरी, शाळेमध्ये कंप्लीट करत नाही अभ्यास आणि घरी येऊन कंटिन्यू करते.
करते करते करते.
कुठं करते?
मी काय केलं?
हे शाळेत दिलं होतं तुम्ही? हे टीचरने दिलं होतं ना तुला लिहून?
हा हा.
हे बघा किती छान अक्षर आहे मयुरीचं बी.
आणि माझं
हेच फक्त चुकलं ग मयुरी, बराबर नाही लिहिलं. ग्रीन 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 जाऊ दे आता, वापिस दुसरं छान लिहू पुढच्या वेळेस.
खरं का?
आणि हे पाहिजे इशिता, ह्या पोरी काय करता दोघी जणी एकत्र येता, अभ्यास कमी आणि गप्पा जास्त, आणि माझं डोकं बधीर करता. ही मयुरीची फ्रेंड आहे, बेस्ट फ्रेंड आहे. मयुरी कोण आहे का ही?
इशिता.
तुझी बेस्ट फ्रेंड आहे का? इकडे बघ.
आणि एक चिऊ.
चिऊ जास्त फेवरेट कोण आहे, ही काय चिऊ?
राशी.
राशी. राशी म्हणजे हिची बहीण आहे ना ग.
बहीण बोलली ती मला एकदा. ए बहीण मयू.
मयुरीला जीव लावते ती. ही पण चांगलं तुझं बात ऐकते.
हा बाय.
काय बोलली तू आता? राशी काय?
राशीला मी मारते एवढं जोरात आणि ती मला अशीच मारते.
हा आ म्हणजे केस.
हा.
राशी, राशी का बरं तुला तुझा मार खाती? म्हणजे तू तिला मारलं ती रडत का बरं नाही? कारण की तू एवढ्या जोरात,
मी पण नाही रडत.
थांब, असं धरते मी कॅमेरा. हा, तर राशी हिचा मार का खाते? कारण की ना ही जोर जोरात रडते, एकदम जोरात, एकदम लाऊड स्पीकर वाजतो हिचा. आणि मग ही रडायला लागली का आत्या बोलता मला पण, मीच ताईला गागले ना तरी रडती बर का, माझे केस तोडती पोरगी.
शाळेत मी आज रडते. शाळेत मी आज रडले.
तर त्याच्यामुळे ती इशित राशी झालं, कोणी पण झालं, हिला काय बोलत नाही.
मी शाळेत रडले होते.
मी पण हिला गागायला घाबरते, कारण की जोर जोरात गागते. तर बस माझा व्हिडिओ इथेच कट करते मी. तर बाय. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
मत करना.
आमच्या दोघींचे ब्लॉग आहे.
नाही करणार. नाही करणार, नाही करणार, नाही तो फटकाने मारूंगी.
कोणाला मारू? बाय.
बाय.